दुर्गा, आता जातो आम्ही आपल्या घरी. चालल्या का? बाकीचे गेल्या का? हं? हे ललिता वगैरे दिसत होती ना? ललिता होती बिदाईच्या वेळेस, अजून हे का सूर्यकांताई होती ना? हो हो, गेल्या त्या गेल्या. आता इतकी वेळ झाली, कशाला जाता? हं? झोपा ना दोघी जणी इथंच झोपा. नाही ना इंदू, घरी पाहुणे आहेत. हं? माझे नंदई आहेत, ननद आहे, माझा भाऊ आला आहे, हे आहेत ना आमच्या इथले, यांच्यासोबत जातो ना, कशाची भीती आहे? आणि इंदुताई आमच्या इथलेही आहेत तरी, हं? नाही गेले घरी, ते इकडेच आहेत, सोबतच जातो आता आम्ही. असं का, आहेत का? मग ठीक आहे बापा. कोणता साडी मस्त दिसत होती, लग्नात घातली होती ते, काऊन काढली तर? हां, बिदाईच्या वेळेस तर चेंज करून आली होती तू तर. का सांगू ताई, दही वडा खात होती ना तर तो माझ्या साडीवरच पडला, साडीच खराब झाली म्हणून चेंज करायला गेली होती घरी. असं का? शांतताई, कोणता स्वयंपाक वगैरे जेवण गिवण कसा झाला होता? व्यवस्थित होता ना सगळं? हो हो, सगळंच चांगला होता, बरोबर होता, व्यवस्थितच होता. मग अशी कोणतरी म्हणत होते बाबा, हं दही वडे नाही जमले म्हणून. का करता, कसं राहते, किती काही चांगला दिला ना लोकांना तरी काही ना काही खोट काढतीलच, असं आहे ना, ते सवयच आहे लोकांची. आता कोणाकोणाच्या आपण जबानीला धरू शकतो नाही का? जे म्हणतात जसे म्हणतात म्हणू द्या त्यांना त्यांच्या तोंड. बाकी सगळ्या तर ठीकच होता, व्यवस्थितच होता, स्वयंपाक विंपाक सगळ्यांनाच आवडला. आता ज्यांना नाही आवडला त्यांना आपण का करू शकतो? इंदू, हे साडी कोणाची इथली आहे? हे काकाजीच्या घरची आहे, घाल घाल केला तर मग म्हटलं आता घालून घेते. चांगली आहे, चांगली आहे, सिंपलमध्ये आहे पण छान आहे. आणि पाहुण्या पाहुणे नाही दिसत ना, कुठे गेल्या? सगळ्या घरामध्ये झोपल्या आहेत ना कूलर लावून, गद्दे वगैरे टाकले आहेत, कूलर आहे घरात लावला, झोपले आहेत सगळे तिथं. हो, आता हे उन्हाळ्यातले लग्न म्हटलं की रात्री झोपायच्या विचाराच येते. आता किती लोकांना कूलर जवळ जागा मिळणार आहे नाही का? तरी पण पुष्कळसे रिश्तेदार गेले ना शांताबाई, लग्न लावला, जेवण केलं आणि गेले. नाही थांबत ना आता, जातात सोबतच जातात, लग्न लावला की जातात. मेन मेन राहतात बापा, काका मावशी मामी आत्या नाही का? हो हो, त्याच आहेत, बाकी सगळे गेले. आता नाही थांबत लोक, वेळेवर येतात लग्नाच्या आणि जेवण बिवण केलं की जातात. आ, त्यांना काही काम तर नाही राहत, आता घरी जाऊनही तर झोपलेच असतील नाही का? काम तर कवडीचं नाही पण फुरसत तर घडीची नाही, अशी वाली बात आहे. नाही तर का, आपणही तसेच करतो ना, लग्नाला जातो तर वेळेवर जातो, लग्न बिग्न लावतो ना येतो, कुठं थांबतो? हो तेच तर म्हटली, आता नाही थांबत, नाही थांबत, कोणीच नाही थांबत आता. आपला खाजगी लग्न राहिला तिथंच एक दोन दिवस थांबतात, झाला.
शांता चल ना बापा, सांगून येतो म्हणली ना, इकडेच राहिली तू तर.
आता तुम्ही तिकडे भात भाजी वगैरे पाहत होते ना, हं? वाचला आहे किती आहे का आहे बघत होते, तर म्हटलं आता तुम्हाला वेळ आहे म्हणून इथंच थांबली.
तिकडे वाट पाहतो तुझी.
शांताराम भाऊ, किती वाचला किती हा स्वयंपाक वाचला का?
हा तसा तर थोडासा वाचते म्हणा, पण कमी नाही गेला तर चांगला झाला.
असं का, काका वाचला जी?
अरे काही नाही, अं, भात गीत गी नाही वाचला, थोडासा आहे भा भात फक्त एखाद पायलीचा वाचला असेल. अं, भाजी आहे थोडीशी जास्त वाचली आणि कढी आहे.
अहो ते शांताराम भाऊ म्हणत आहेत कढीनं भाजी वाचली आहे म्हणून, आणले का नाही ते इकडे?
अरे नाही, ते चुलीवरच राहू दे. हां, चुलीवरच राहू दे. चुलीवर राहील ना तर चांगली राहील. मग उद्या नेऊन घेतील. हां, जवळ जवळचे नेऊन घेतील.
शांताबाई कढी नेऊन घ्याल ना, भाजी नेऊन घ्याल उद्या, भाजी गिजी बनवाल नको घरी. हो हो ठीक आहे ना, नाही नाही. अहो तर तिकडेच ठेवता तर मग तिकडे कोण पाहतील?
अरे तर तिकडे आम्ही दोघे तिघे जण झोपतो ना.
आता तिकडे झोपण्यापेक्षा इकडे आणून ठेवून दिले असते.
आता काका आणसीन? हा, सगळे गेले ना आपापल्या घरी, मी एकटा का करू देता? आता शांताराम भाऊ आहे आणि रमेश आहे फक्त. आता झोप झाल्या पाहिजे ना, उद्या येतील ना, उद्या मग अं, आणू लागतील. आणि ते भाजी ना कळी तिथं चुलीवरच राहील तर चांगला होईल, खराब नाही होणार.
कुंता तू पण नेशील बाबा भाजी हा आणि कढी, नाही तर मग म्हणशील की शांताबाईला सांगितलं आणि मला सांगितलंच नाही, मी कशाला नेऊ मग? नाही ना ताई, नाही नाही. हो ताईला सांगितलं तेव्हा मला वाटलं मला नाही सांगितलं म्हणून, नाही नेणारही नव्हती, आता सांगितलं ना आता नाही. बघ बापा शांताबाई हा तुझी बहीण बघ मजाक करून राहिली, ते मजाक करते.
चला चला, तिकडे रमेश वाट पाहून राहिला ना, चला लवकर.
चला ना तर बापा चला.
इंदू दे बरं दोन तीन गद्दे दे आणि बेडशीट देऊन दे तिनं.
हो बापा आता पाहते बेडशीट आहेत की नाही तर. हं सगळे पकडले आणि झोपले आहेत.
पाय ना पलंगात गी असतील ठेवले तर पाय काढ. हं, चद्दर बिद्दर असतील तर काढ.
अहो तर कोण कोण आहात तुम्ही? आणि बाबा कुठे गेले बाबा? हं आराम कोण नाही करत?
अरे तेही तिकडेच आहेत मामाजी, जा जा म्हणतो, अं, तिकडेच बसले आहेत, तिकडेच झोपीन म्हणतात आता.
अहो कशाला बाहेर झोपायला लागतं त्यांना? हं त्यांचे पाय वगैरे दुखतात ना, त्यांना पाठवा घरी, इथं झोपतील. आणि कोण कोण आहे मग तिकडे झोपणार आहे?
अं, धनपाल आहे, मी ना झाबरू.
असं का? ठीक आहे ना, होतात तरी तिघे जण. आणि नारायण असेल ना?
हो पाहिले का चला, नारायण आहे, नारायणही आहे.
मग हं चार गद्दे लागतील तुम्हाला. बो आणा ना तर बोलवून, त्या झाबरूला आणा बोलवून. हं तुम्ही नेता का चारही गद्दे?
नाही नाही, मी नाही नेत, बोलवतो झाबरूला.
आणि बाबाला घरी पाठवा, हं इथं झोपतील, आराम करतील इथं चांगल्यानं. ते वदबिद्द काही भावत नाही बाबांना.
हो हो, पाठवतो पाठवतो.
आई तू काऊन अशी बसली आहे तर झोपली काऊन नाही? आणि वहिनी वहिनी कुठे गेली? तुझी वहिनी झोपली बापा. हं मला काही जागा भेटली नाही, मी नाही झोपली, आ, बसली आहे इथं सोप्यावर. चांगला काम आहे ना वहिनीचा. हां तुला झोपायला नाही सांगितलं आणि स्वतः झोपून गेली का? अहो बाई मीच झोपली होती, मग आली हे रुक्मिणी, पाहत होती जागा इकडे तिकडे काही मिळत नव्हती, तर मी म्हणलं इथं झोप. हं कूलरची हवा मला जास्त लागते म्हणलं, मी नाही झोपत इथं. ते तिथं झोपली आणि मी इकडे येऊन बसली. बाई इंदू मी का म्हणतो इथं इथंच टाक गद्दे हं आणि पंखा लावून टाक, होते मग. हो ना आई, आता इथंच गद्दे लावा लागेल. दरवाजे खुले ठेवून देऊ, अंदरची कूलरची हवा येते थोडीशी थंडी थंडी नाही का, आणि बाबाही झोपून जातील. अजून हा मयूर मयूरही आहे ना, तोही झोपून जाईल. आणि चार पाच गद्दे इथं टाकून देतो. आता चादरी गिदरी आहेत का नाही तर पाहावं लागतील. चादरी नसतील तर बाकरा गिकरा काढ ना बाई. हां, गद्द्यावर एक एक टाकून दे म्हणजे होते. गद्दे चांगले नाही राहत ना, हं कोणाच्याही घरी नेतात गद्दे. हो तशीच करते, वाकरा काढते, कारण का सगळे तर बेडशीटा चादरी वगैरे सगळे हातरला दिसलं मला. हो आता बाहेर होते कपडे तर हातरला ना झोपल्या. हं का करते, झोपायची वेळ झाली झोपल्या. आण बापा लवकर आता तू, माझी कंबर ठसठस करते. हो ना आई, आणते आणते.
सोनम साईडला हो ना, जाऊ दे ना आतमध्ये.
नाही नाही दादा, जाऊ तर नाही देत. हां, एंट्री फीस पाहिजे बाबा तुमच्याकडून.
कशाची एंट्री फीस?
घरामध्ये प्रवेश करायची. कशाची म्हणजे?
अरे वा, म्हणजे माझ्याच घरामध्ये प्रवेश करायसाठी मी आता फीस देऊ का?
काय दादा तू पण आता नवीन वहिनीला घेऊन आला तू, असं जाऊ देणार नाही मी.
हा काही पण.
बघ ना ग आत्या. अरे महेंद्र दे ना, दे तिला, दे पैसे दे. कशाला चिडवतो तिला? म्हणजे दादाला सगळं माहित आहे, मला चिडवत आहे ना?
हो हो सगळं माहित आहे. चिडवीन नाही तर का? हं? तू आली का लवकर लग्नाला माझ्या? नाही आली ना मग आता चिडवीन नाही तर का तुला? नाही देत मी पैसे.
नाही नाही, पैसे घेतल्याशिवाय तर मी सोडणार नाही. हं? मी जाऊच नाही देणार तुम्हाला, मी इथंच उभी राहील.
बरं बरं बाबा, देते देते.
थांब दादा थांब, पैसे नंतर देशील, आधी उखाणा सांग.
काय उखाणा? उखाणा बिखाना मला नाही येत बाबा.
काय दादा सांग ना, सांग ना प्लीज सांग ना. हं? घे ना वहिनीचं नाव घे ना.
अरे बाबा मला नाही येत म्हटलं ना. हं? ते का बायांसारखे उखाणे म्हणता नाही येत मला. दाखव बरं मोबाईल दाखव तुझ्या.
कशाला मोबाईलमध्ये पाहून सांगणार आहे का? का असं नाही चालणार, चिटिंग नाही चालणार.
नाही ग सोनम, नाही येत, खरंच नाही येत उखाणे मला.
वहिनी तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. हं? दादा हरला, दादाला नाही येत उखाणे म्हणते. हं? तुम्ही जिंकाल, जर उखाणे सांगाल ना तुम्ही जिंकाल. तुम्हाला असेच जाऊ देईन आणि दादाकडून पैसे घेईन.
वा वा मोठी, हं अशीच जाऊ देईन म्हणते बहिणीला. हं माझ्याकडून पैसे घेईल. वा वा.
वहिनी सांगा, तुम्ही उखाणे सांगा, उखाणा घेऊन दादाचं नाव घ्या. चला बापा पटापटा करा. हं? खूप उशीर झाला, आता सगळे थकले आहेत आणि मग अंग पाय धुतील. हं? होते सकाळच होऊन जाते नाही का? हो म्हणूनच पण ते पटापटा रस्म करा आणि थोडा वेळ आराम करून घ्या. वहिनी सांगा ना पटकन, तुम्हालाच उशीर होते बरं. हां सांगा लवकर सांगा, जेवढा लवकर सांगाल तेव्हा लवकर तुम्हाला आतमध्ये जायला एंट्री मिळेल. थांबा ताई, सांगते ना सांगते, आठवू द्या ना. काय वहिनी आतापर्यंत आठवण नाही केले का? हं? लवकर आठवा. हां आठवलं ताई, आठवलं, सांगते सांगते. रुपेरी सागरावर चंदेरी लाट, रुपेरी सागरावर चंदेरी लाट, महेंद्रजींचे नाव घेते सोडा माझी वाट.
नाही नाही वहिनी, एवढ्या लवकर तर सोडणार नाही तुमची वाट. अजून सांगा उखाणे. हं, पाच उखाणे म्हणावं लागतात. हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी, हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी, महेंद्रजीचे नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी. हुशार आहे बाई, हं? सुनबाई हुशार आहे, पाठांतरच करून आली आहे. हा वहिनी, आता तिसरा तिसरा. दत्तगुरूच्या रूपात दिसतात मला ब्रह्मा विष्णू आणि महेश, दत्तगुरूंच्या रूपात दिसतात मला ब्रह्मा विष्णू आणि महेश, महेंद्रजींचे नाव घेते करते मी गृहप्रवेश. हा चला होऊ द्या, चौथा होऊ द्या आता. आमच्या दोघांचे स्वभाव आहेत कॉम्प्लिमेंटरी, आमच्या दोघांचे स्वभाव आहेत कॉम्प्लिमेंटरी, महेंद्रजींचे नाव घेऊन करते घरात मी पटकन एंट्री. नाही नाही वहिनी, अशी पटकन एंट्री तर करू देणार नाही मी, एक बाकी आहे अजून. चारच सांगितले बरं तुम्ही उखाणे. जरीच्या पैठणीवर शोभे कोल्हापुरी साज, जरीच्या पैठणीवर शोभे कोल्हापुरी साज, महेंद्रजींचे नाव घेऊन गृह प्रवेश करते आज. वा वा, बढिया बढिया वहिनी. बघ दादा, वहिनी जिंकली, तू हरला.
हो हो हरलो मी, आता जाऊ दे ना.
आता पैसे पैसे कोण देणार हं?
आता कशाला पैसे देऊ मी? हं? हरलं म्हणते ना तू, नाही देत मी.
आता बघ ना का, दे ना महेंद्र, कशाला चिडवते तिला, दे दे लवकर दे. हं? लवकर आता पटपट करा. दादा वहिनीचं नाव घे ना, वहिनीचं नाव घे.
माहित नाही आहे का तुला? हं? तिचं नाव माहित नाही आहे का? माधुरी नाव आहे.
माहीत आहे दादा, तसं नाही, उखाण्यानं घे ना. वहिनीने कसं घेतला तुझं नाव हं? तसं तूही घे.
नाही येत म्हटलं ना मला. हं? चल हे घे पैसे घे आणि जाऊ दे आतमध्ये. हे घे पैसे घे.
किती आहेत किती आहेत ते सांग.
एक हजार आहेत ना.
नाही नाही दादा, एक हजार नाही चालणार. हं? एक हजार चालतच नाही, दोन हजार ते दोन हजार.
नाही नाही होतात एक हजार होतात, पुष्कळ होतात एक हजार रुपये.
काय दादा, मी एकटी आहे का? हं? वाटप करावं लागेल ना, दोन हजार दे, एक हजार मध्ये काही नाही होत.
आता तूच तर इथं एकटी उभी आहे, हं? बाकीच्या कुठं आहेत?
आहेत आहेत, कामं करून राहिले. हं? गृहप्रवेशची तयारी करून राहिले ते, काही फुलं बिलं सजवून राहिले.
हे घे खुश आता.
चला चला पटकन चला आता. ह्या आत्या कुठं गेल्या बाबा सकाळी सकाळी? आता चाय झाला तर चाय पिते नाही का? ज्या दिवशी बनवत नाही लवकर त्या दिवशी चहा नाही झाला का, चहा नाही झाला का विचारतात, आणि आता चहा बनवली तर माहीत नाही गायब आहेत. वा, आता येऊन राहिल्या, कुठं गेल्या होत्या तर. आत्या चहा झाला ना, कुठं गेल्या होत्या तुम्ही? कुठं नाही, तोंडच घासत होती इकडे बाहेर बसून, तर कुंतानं आवाज दिला. कुंता वहिनी इकडे आल्या होत्या? इकडे नाही आली, रोडवरूनच आवाज दिला. का म्हणत होत्या? भाजी ना कढी वाचली असेल रात्रीची तर आणलं तिनं जाऊन. आहे म्हणते अजून वाचली तर तेच सांगत होती, आणता का म्हणून. मी म्हणलं आता कावेरीला विचारता बापा का म्हणते तर कावेरी आणा ना, तर चांगली असेल तर आणा. तशी भाजी तर चांगली झाली होती म्हणा. कोणती भाजी वाचली आहे तर वांग्याची होती आणि पनीरची होती. वांग्याची दिसली बापा तिच्या हातामध्ये, पनीरची भाजी नाही दिसली. हो ना, सगळ्यांनी पनीरचीच जास्त भाजी खाल्ला ना, वांग्याची नाही खाल्ला. वांग्याची छान झाली होती. आणू का आता मग? आणा आता, दे गंज दे, दोन गंज दे, आणतो.
पहिले चहा पिऊन घ्या ना. पहिले जाऊन आणून घेतो, मग भेटते का नाही भेटत अजून, मगच पेतो चहा. हो तसे करा, आणून घ्या.
इंदू होईल ना हे एवढी भाजी?
होते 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 बापा होते. नेला का सगळी भाजी की आहे अजून वाचली?
हा आहे, थोडाशी आहे आता भाजी. आता कोणी नेतील तर ठीक, नाही तर मग टाकून द्यावं लागेल. नाही म्हटलं एवढे पाहुणे आहेत ना आपल्या घरी, तर होईल का म्हणतो ही भाजी?
अहो सगळे जातो म्हणतात, आता नाश्ता बिस्ता करतील आणि तयारी करून राहिल्या बापा, बॅगा बिगा भरून राहिल्या आपल्या.
काहून रिसेप्शनला जायचं आहे ना? हां थांबायला सांग सगळ्यांना.
अहो म्हटली मी नका जाऊ म्हणून, तुम्ही बोलून पहा बापा.
बोलतो बोलतो मी त्यांच्यासोबत, कोणालाच नाही जाऊ देत, सगळ्यांना रिसेप्शनला चला म्हणतो. आता तेवढी मोठी पन्नास सीटर ट्रॅव्हल्स केलो, मग पाहुणेच नाही राहतील तर कोणता अर्थ मग माझ्या केल्याचा?
जा ना तर सगळ्यांना सांगा, ते तोंड बिन धुवून राहिल्या, बाहेर बसून घासत आहेत.
हो हो जातो ना, म्हणतो मी कसं जातात तर ते पाहतो गावी.
वहिनी कशाला झाडू लावले तुम्ही? आता म्हटलं उठले झाडू लावून घेते. दोन बाया केल्या आहेत ना वहिनी, घरकामासाठी दोन बाया केल्या आहेत, येतील ना आता त्या, लावतील झाडू बिडू भांडे बिंडे घासतील त्या. मी ना वहिनी एक काम करा, चहा ठेवून द्या बरं, ते सगळे पाहुणे उठले ना आता ब्रश वगैरे करून राहिले. हो हो ठेवते ना, चहा ठेवते, मागे चुलीवरच ठेवतो चहा, इथं गॅसवर वगैरे नाही ठेवत. हो तसे करा, चुलीवरच ठेवा. ताई हे एवढी भाजी आणून ठेवला का इकडे? हो आता हे भाजी आणून ठेवला, भात बनवून घेऊ. आज आता स्वयंपाक तर आपल्यालाच करावा लागेल. करू ना ताई, स्वयंपाक करायला काय लागते, दोन पाल्याचा भात बनवला तर होते. पण ताई हे भाजी खातील का सगळे जण? कोणी कोणी नाही खायला पाहत ना रात्रीची भाजी. हो बापा तो पण आहे, थोडासा बेसन बेसन बनवून टाकू मग. आता दुसरी भाजी बनवला तर मग हे भाजी कोणी खातच नाही, तशीच जाईल वाया. ज्यांना चालते तेही नाही खाणार मग. जे खातील ते ताई, का करायचं आहे? पण कसा नाही बनवला दुसरी भाजी तर काय म्हणतील पाहुणे? आता आपल्या इथल्या आईच नाही खात ना, मग त्यांच्यासाठी तर बनवाच लागेल. आई ना बाबाई नाही खात. मी का म्हणतो वहिनी, वरण बनवून घेऊ फिक्क आणि टमाटरची चटणी वगैरे बनवून टाकू नाही का सातरली. ज्यांना खायचं आहे ते वांग्याची भाजी खातील, नाही खायचं आहे ते टमाटरची चटणीने वरण खातील. हो हो ताई तसंच करू. वहिनी तो ठेवा झाडू तुम्ही आणि चहा बनवा आधी. हो हो बनवते बनवते. बाबूजी मंजन मागत आहेत, मंजन नेऊन देते. कुठे आहे ताई मंजन? काकू वगैरे धुत होत्या ना, त्यांच्याजवळच दिली होती, दोन पुड्या होत्या तर विठोबाच्या, विचारा ना त्यांना.
हो तेच म्हटलं, कोणीच नाही जायचं. हां कोणी जायचंच नाही, सगळे जण रिसेप्शनला चला.
ताई बाबूजींना नस पाहिजे ना. नसचा डब्बा तर समोरच ठेवली होती, टी टेबलवर बघा, समोरच टी टेबलवर आहे ठेवला. हो हो पाहते पाहते. काय म्हणतात मग काकू मामीजी मावशी काय म्हणतात? हं?
काय म्हणतील, सगळे तयार आहेत यायला रिसेप्शनला, कोणीच नाही जात गावी.
बापा मी तर त्यांना किती म्हटली बाबा, दोन तीन वेळा म्हटली तर नाही म्हणतात, गावी जातो म्हणत होते.
मी म्हंटल ना, हं? मी म्हंटल त्यांना कसे जातील मग, येतात का ते मग असे? हं, कोणीच नाही येत रिश्तेदार. आता कार्यक्रमाच्या निमित्त आले, मग आता राहायला पाहिजे ना. आता रिसेप्शनला जाऊ बढिया. तुझी मावशी तुझी मावशी तर आता दोनच वेळाच आली फक्त. हं, किती वर्ष झाला नाही आली तर. सगळे जण येऊन राहिले आता, कोणीच जात नाही.
अहो ना तुमची तर मावशी जातो जातो म्हणत होत्या.
नाही नाही, माझी मावशी नाही जाऊन राहिली म्हटलं मी तिला. आजही थांबतात, उद्याही थांबणार आहेत. उद्या मस्त मांडो झाडाई वगैरे करू नाही का? हं, मांडो झाडाई वगैरे करू, मग नंतर जातील आरामात. आणि इंदू, कोणाकोणाला सांगते गावातल्या बायांना? हं, सांगून दे रिसेप्शन पार्टीला यासाठी, हं, जेवण घ्यायसाठी जायचं आहे ना आपल्याला. हं, तर सांगून दे तू कोणाकोणाला सांगते तर.
अहो आता भाजी न्यासाठी आले तर सांगितलं नाही का तुम्ही?
नाही नाही, मी नाही सांगितलं. आता आपण घरचे वगैरे पकडून, पाहुणे वगैरे पकडून पंधरा जण होतो आणि आपली बस आहे पन्नास सीटर आहे. हां, ट्रॅव्हल्स पन्नास सीटर. अजून तीस पस्तीस जण जमतात ना, बोलवून दे गावातले. हां, ज्यांना ज्यांना सांगायचे आहे त्यांना त्यांना.
हट बाबा तुम्ही ना आता भाज्या न्यासाठी आल्या होत्या तर सांगायला नाही पाहिजेत होता का? आता घरचे कामं टाकून अजून जाऊ का मी सांगायला?
चालली जाना, किती वेळ लागते? हां, आहेत ना घरी कामं करणाऱ्या बाया केली आहे दोन. हं? आणि आता चाय पाणी पाहतील ना.
कोण कामं करतात हो, सगळे बसले राहतात, ते फक्त माझी वहिनी तेच करून राहिली कामं.
आता कामं करायसाठी आले आहेत का पाहुण्या? हां, कामं करायसाठी आले आहेत का? तुझ्याही काही समजत नाही. जाऊ दे, मीच जाऊन सांगतो.
हो हो सांगा, तुम्हीच जाऊन सांगा.
कोणाकोणाला सांगायचं आहे?
सांगा ना बाबा, सगळे आपल्या मोहल्ल्यातले घरं सांगा. हं? सांगून द्या. आणि शांताबाईच्या, ललिताचा, कुंताचा, अजून हे मंजुळा काकू त्यांच्या घरी सांगावं लागेल ना. सूर्यकांताच्या घरी मी चालली जाईल, तो एक ब्लाऊजही आणायचा आहे.
आता मग तिकडेच ललिताचाही घर आहे ना, त्यांच्याही घरी तूच सांगून देशील. आता हे बाकीचे सांगून देतो मग मी.
हो तसे करा मग. मला जा म्हणतात, आता इकडे कोण सांभाळेल? हं? आता यांच्या बहिणी आहेत दोन तीन, एक तर कामाला हात नाही लावत, इथं बसतील तिथं बसतील. हं? काही सांगा नको त्यांच्या. अशा नाही म्हणत की पटपट करू लागून बा, अशा गोष्टीच्या सटाळा लावतात, काही सांगू नका.
इंदू काही म्हटले का?
अ काय काय काही नाही ना बाबा, काही नाही.
नाही, असा वाटला ना काही म्हटल्यासारखा आवाज आला, जात होतो तर.
नाही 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 काही नाही काही नाही. ते कान पतले आहे त्यांचे तर.
ताई आता निघतो मी.
आताच चालला का तर भाऊ? राही ना, आज जेवण घ्यायसाठी जायचं आहे ना, रिसेप्शन पार्टी आहे तिथं. हं? तर चल ना सोबत.
नाही नाही ताई, घरी कामं आहेत ना ताई, आणि कार्यक्रमही आहेत. हं? गावातही लग्न आहेत, बाहेर गावी आहेत लग्न, सगळे पाहावं लागतात ना.
पण सरपंच भाऊ का म्हणतील? हा, थांबले नाही म्हणते.
हं, ताई ते तर म्हणणारच आहेत, पण आपलाही विचार करावा लागते ना. मका लावला हो ताई बाबरामध्ये, मका आलाय मोडायला. आजच बाया करीन म्हणत होतो, पण आता इकडेच राहिलो. रात्रीच लग्न बिग्न लावून जाणार होतो, पण काही जमला नाही.
हो, कामात राहतातच म्हणा. पाय बापा आता तू.
तुम्ही लावले होते ना मका भाऊजी, झाला का मोडून? नाही नाही, बाईच्याच आहे, आम्ही मागे येऊन लावलो होतो ना. आता आलाय आमच्याही मक्का मोडायला. आता म्हटलं लग्न वगैरे निपटू द्यायचा, मग मोडावं लागेल मक्का. आमच्या गावी तर बापा पावसातच सापडला. हं? मक्का मोडला आणि पाऊस आला. काही सांगा नको बापा, मग रोडावर वाळवणे तर इकडे वाळवणे तर तिकडे वाळवणे, काही सांगा नको. हो तसंच झालं ना आमच्या गावी, तसंच झालं. सरपंच भाऊच्याच सापडला ना. हं? त्यांनी मक्का मोडला आणि आला पाऊस, मग त्यांच्याही तसंच झाला. तीन वेळा वाळू टाका, तीन वेळा काढा. बरं ठीक आहे भाऊजी. अं, ताई आता निघतो मी, मग ऊनही होते. शांतनू जेवण करून जाशील ना? नाही नाही भाऊजी, जेवण करतपर्यंत पोहोचून जातो मी. ऊन किती होते दुपारी मग. हं? ऊन खूप होते बाबा, आताचा निघणं पर- परवडलं. अं, मग जाशील चार एक वाजे. नाही नाही भाऊजी, आता थांबलो तर बस फसलो मग, मग काही जाणं होणार नाही, मग रिसेप्शन पार्टीला चला म्हणतील. हो तो पण आहे म्हणा. आता आपापला पाहावं लागते बाबा. हं? अं, घरचे माणसं तर म्हणतीलच थांबा थांबा म्हणून, नाही का? पण आपलाही पाहावं लागते ना. नाही तर का भाऊजी? हो लग्नाला आला तेवढाच अं, चांगला केला ना, आला तर लग्नाला. ताई मग गावाकडे कधी येते तर?
अं, पाहीन भाऊ आता कधी आता येणं होते तर.
येशील ना बाई, चार दिवसासाठी येऊन जाशील.
हो हो, येईन भाऊ येईन.
चला ठीक आहे, आता निघतो मी. राधा चल ना, आपणही निघून जाऊ. हां आता थंडी थंडी.
हो हो, ठीक आहे ना. काय ठीक आहे, आता तुम्ही पण चालले का? हं? काय म्हणतील ते सरपंच भाऊ? थांबा ना जी, हं? आजच्या दिवस थांबा, रिसेप्शन पार्टीला चला. हं, उद्या जा मग गावी तुम्ही आपल्या गावी.
हो हो जावई, अं, शांता बरोबर म्हणते, अं, थांबून जा आजच्या दिवस, आता तुम्ही नका जाऊ. तसंही तुम्ही काल सायंकाळी चाले ना? हो पण राधाला तर पाठवलं नाही एका दिवसाच्या आधी, मांडवाच्याच दिवशी आली राधा. अन थांबा ना, लग्न कुठं संपला? हं? आज रिसेप्शन पार्टीला चला, अं, मग उद्या जा वाटल्यास गावी तुम्ही आपल्या. बापा शांत ना, तू तर गेला होता ना? हं? अजी भाऊजी का करता, गाडीवर बसलो आणि हे भाऊजी आले तिकडून. हां मला म्हणतात कुठं चालला? मी म्हटलं गावी चाललो बाबा. नाही म्हणतात गावी जायचं नाही, आणि माझ्या बाईकची चाबीच घेतला. आता सांगा, आता मी का सांगू बाबा? काय शांताराम, हा मी का सांगू म्हणते, हा, बरोबर आहे का तुझ्या? सरपंच भाऊ मी त्यांना म्हटलं नका जाऊ नका जाऊ म्हणून. अरे तो नाही, मी का म्हणतो पाहुणे कोणाच्या इथं आले? हा लग्नासाठी आले ना आमच्या घरी. हं? संपला का लग्न मग? संपला का सांग? आता सकाळी तिकडे चहा नाश्ता करायसाठी आणायला पाहिजेत होता तुला पाहुण्यांना. हा तुम्ही पण यायला पाहिजेत होते दोघेही जण.
आता त्या दिवशीच सांगून झाला ना की लग्न होतपर्यंत इकडे चहा नाश्ता जेवण खावण सगळं म्हणून झाला ना सरपंच भाऊ, लग्न झाला तरी संपला तरी. वा वा वा, बढिया काम आहे शांताराम तुझ्या, लग्न संपला म्हणते. हा का लग्न संपला का? आता जेवण घ्यायला जायचं आहे, हा मुलीला आणायचं आहे, रिसेप्शन पार्टी आहे तिथं, जावं नाही लागत का? हं? का कोणीच कुठे जायचं नाही बा. हा लग्नाला आले तुम्ही, आता रिसेप्शन पार्टीला जाऊ बढिया सगळे जण. हा तेवढी मोठी ट्रॅव्हल्स केलं मी, पन्नास सीटर ट्रॅव्हल्स आहे. राधा तूही नको जाऊ बाई.
हो आपल्या जावयांना म्हणा ना, ते तर आता चल चल म्हणत आहेत मला.
काऊनजी जावई? हा संपला का म्हटलं लग्न? कोणीच नाही जायचं, सगळे जण चला आज रिसेप्शनला. हो हो ठीक आहे ना जी, हो हो येऊ ना येऊ. चला मग चहा नाश्ता करायला चला, आणि तीन वाजे निघायचं आहे रिसेप्शन पार्टीला. हा तर सगळे जण तीन वाजे या मग चौकामध्ये.
हो हो तीन वाजे निघायचं आहे का?
हो हो तीन वाजे निघायचं आहे. हं? तीन साडेतीन तास जायला लागतील ना आपल्याला. तीन वाजे निघाला तर बरोबर साडेसहा सात वाजेपर्यंत पोहोचते आरामात माणूस. हं? सगळे मग तयारी करा. हं? विशाल, सोनू सगळे सगळे जण चला, कोणीच नाही राहायचं घरी.
हो हो हो. कोणता गुड्डी उठायचीच आहे का? हो ना आई, बघा ना झोपलीच आहे. उठ उठ केली बा, अजून झोपली. रात्री उशीर झाला ना झोपायला. आणि हे पिंकी, पिंकी कुठं आहे? ते आंघोळीला गेली नाही, आंघोळ करून राहिली. आई मी का म्हणते, भाजी आणली त्यांच्या घरून, हां तर खाल की दुसरी भाजी बनवून देऊ तुमच्यासाठी? खाईन ना, राहू दे राहू दे, नको बनवू, खाईन. हो तेच विचारली. अजून आज जेवण घ्यायसाठी जाता का का? आता पाहू, इंदुताईनं तर काही म्हटलं नाही. ते तिकडे वाले म्हणत होते, माधुरी ताईचे सासरे सासूबाई म्हणत होत्या की उद्या रिसेप्शन पार्टी आहे तर या सगळे जण म्हणून. पण आता त्यांच्याच म्हणण्यावरून कोण जाते? आता यांनी साधन बिधन केले की नाही का माहीत, काही सांगितलंच नाही ना. हं सांगतील तर जाऊ मग. असं का, काही सांगितलं नाही का? नाही नाही काहीच नाही म्हणाल्या.
अरे कोणता?
काय झालं जी?
अं, तीन वाजे रिसेप्शनला जायचं आहे.
हो बिना सांगितल्यानं बिना बोलवल्यानं जाता तुम्ही?
नाही नाही, आता आले होते ना सरपंच भाऊ सांगायला, हं? की तीन वाजे रिसेप्शनला जायचं आहे म्हणून तयारी कराल म्हणून सगळे जण.
हो का, आले होते का सांगायसाठी?
हो हो आताच आले होते.
हो तर बसायला काम नाही सांगितलं? हं? चहा वगैरे पेले असते.
अरे बस म्हणलं, पण नाही ते घाईत होते ना, सांगायचं आहे म्हणत हं गेले. आणि त्यांच्या घरी खूप काम आहेत ना त्यांना.
हो बरोबर आहे.
आई तूही तयारी करशील?
नाही नाही बाबा तुम्ही जा, मी नाही येत, मी घरीच राहीन. किती लांब आहे बाबा, हं माझी कंबर दुखून जाईल, मी नाही येत. आणि घरी पाहिजे ना एक माणूस. जा जा तुम्ही चारही जण जा, मी राहतो घरी.
अं, ठीक आहे आई मग. अं, झाला का कोणता जेवणाचं झाला का? जेवणाचं झालं असेल तर ते जेवण दे.
हो झाला ना जी, करा जेवण.
मी नाही मी नाही मम्मी, मी येईन ना.
नाही म्हटलं ना, हं? ऐकत नाही का तू? नाही यायचा, बिलकुल नाही यायचा. तुला दहा रुपये देईन, घरीच राहशील आजी बरोबर.
मी नाही.
काय झाला का रे, काहून रडून राहिला? बघा ना आत्या, आपलाच लावत आहे. हं? रिसेप्शनला जाणार आहोत आम्ही, मी येईन म्हणते ना, रडते तिथं. आता तुम्ही जाल ना, तो पोरगा कुठं राहणार आहे, येईल नाही का? आत्या हा नेण्यासारखा पोरगा आहेच नाही. आता रात्रीच हं रात्रीच बघा ना, त्या नवरदेवाच्या गाडीचे ते फुलं वगैरे काढलं ना, हं? आणि अजून दोन तीन मुलं होते दुसरे, याच्यापासून त्या भाऊसोबतच झाल्या दोन दोन गोष्ट्या. भाऊची ना ड्रायव्हरचीच जमकली. नाक कटाव पोरगा आहे, ऐकत नाही ना काही नाही. एका जागी बस म्हटलं तसा बसतही नाही. लहान आहे ना, हं? लहान आहे तो. तू याच्या एवढी होती तर मोठी सुदनीच होती नाही का? द्या ना त्याला वल द्या, अजून द्या, अजून त्याला वल द्या तुम्ही. आता एक वेळा केलं तर अजून करणार आहे का? प्रेमानं सांग ना. तुम्ही दोघेही जाल तिथं आणि तो पोरगा कुठे राहणार आहे का? काहून नाही राहील? हं? आधी तर राहत होता ना तुमच्याजवळ, आम्ही नागपूरला राहत होतो तर राहिला ना एक दोन वर्ष तेव्हा राहिला, पण आता राहील का तो? आता तुम्ही इथंच राहता ना, हं? आता नाही राहत तो.
मम्मी मी ऐकीन ना, नाही तोडत ना फुलं. आजी सांग ना मम्मीला, मी जातो ना, मी जातो ना, नाही तोडत ना. मम्मी जशी म्हणेल तसंच राहीन मी.
बघ पांडू, हा मम्मीच्या ऐकायच्या, इकडे तिकडे एकटा जायचा नाही, हं? कोणत्याच वस्तूला हात नाही लावायचा, विचारायच्या आधी मम्मीला पप्पाजीला आपल्या, हां तेव्हाच हात लावायचा. सांग कबूल आहे का? कबूल असेल तर जा मग, नाही तर नाही नेत, राहा तू माझ्यासोबतच.
हो ना आजी, हो मी मम्मी जवळच राहीन. हो आजी, मी मम्मी जवळच राहीन.
ने ने कावेरी ने याला, राहीन म्हणते ना चांगलं ना, राहीन म्हणते, एकदा ने, नाही राहील चांगलं ना तर मग समोर नेशीलच नको याला.
मम्मी मी राहीन, चांगल्यानं राहीन, नाही करत बदमाश क्या, राहीन ना मम्मी, चांगल्यानं राहीन.
बघ आता, हा बघ पांडू, हा आता एकदा तुला चान्स देते, आता व्यवस्थित राहशील तिथं, हां इथं तिथं कुदशील नको, याला त्याला हात नको पकडशील.
नाही नाही मम्मी, तुझ्याजवळच बसून राहीन.
हं, ठीक आहे मग.
ये.
आले का सगळेजण? आले का? बसले का सगळेजण?
अहो नाही ना, हं? हे शांताबाई आणि शांताराम भाऊ, हं कोणीच नाही आले ना.
विशाल तर दिसून राहिला ना?
हो हो विशाल आला, त्यांच्या घरचे पाहुणे पण आले, त्याचे मामाजी आणि त्याचे फुप्याजी आणि हे राधाबाई याची आहे आणि शांताबाई आणि शांताराम भाऊ, मग बाकी सगळे आले. शांताबाई तर एकदम वेळेवर येते, उशीर तर नाही होत. काहून आज उशीर झाला तर का माहीत.
हा, होते होते, आता त्यांच्याही घरी पाहुणे होते ना, हां त्याच्यामुळे उशीर झाला असेल तयारी बियारी करायला. आता तीनच तर वाजले, बरोबर तीन वाजले. अं, आता पाच मिनिट लेट सोडू गाडी, का करायचं आहे? सगळे बाबा खिडकीजवळच बसले दिसतात ना, तिकडे मधात गेले का नाही कोणी?
अहो सगळीच बस भरली ना, हं? खूप बरोबर जागा झाली, हो एकही सीट वाचली नाही.
मामाजी जागा झाली ना बरोबर? हो हो जवाई बुवा, हो हो, या ना तुम्ही, या ना.
आता येऊन राहिले.
आले का? आले का? त्या पाण्याच्या बाटला गिटला पकडल्या ना? हो हो, बाटला वगैरे पकडला.
हो, तेच म्हटलं बाबा, हं? पाण्याची व्यवस्था पाहिजे सोबत.
बसले का बसले सगळे? इंदुताई बसले का सगळे? हं? उशीर झाला बा आम्हाला, थोडासा उशीर झाला. अं, आता झाला तर झाला, का करता, तुमचीच वाट होती फक्त, सगळेजण बसले.
काऊन शांताराम, हं? काऊन वेळ केला? आता बाबा का सांगावा या बायकांना, हं? यांची तयारीच नाही होत, हं? केसच नव्हते जमत तिचे, जुडच नव्हता जमत. तीन वेळा केस हं, खोलत जात होती, बांधत जात होती, खोलत जात होती, बांधत जात होती. काही सांगा नको. असं असं आमच्या इथं तसंच आहे बाबा, एक तास लागला तयारी करायला. अं, चला बसा पटकन बसा आता, हं? गाडी सोडावं लागेल ना, बसा बसा लवकर.
बरं तर मंडळी, आता आम्ही रिसेप्शनला चाललो. अं, उशीर झाला बा, माझ्यापासून उशीर झाला, माझ्या जुडाच नव्हता जमत. पण तुम्ही ना, तुम्ही उशीर करू नका, चॅनल सबस्क्राईब करायला उशीर करूच नका, पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, बस एवढंच बापा. अं, चला मग आता आम्ही चाललो आता बसमध्ये, आधीच्याच उशीर झाला आहे.